नमस्कार. जर तुम्ही कंबाईन MPSC किंवा पोलीस भरती किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेत तयारी करत असाल तर तुम्हाला आर्टिकल संपूर्ण पाठ असणे खूप महत्त्वाचे आहे. आर्टिकल पाठ नसतील तर तुम्हाला प्रश्न सुटणार नाहीत. आजकाल MPSC कंबाईनमध्ये सुद्धा 15 प्रश्न पॉलिटीवर विचारले जात आहे आणि त्या 15पैकी 7 ते 8 प्रश्न फक्त आर्टिकल्सवर विचारले जात आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. तर बघा, कलम 67, 167 काय आहे? तर 167 आहे मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये. हे खूप वेळेस विचारलं आहे बघा. मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये कलम 167 हे आर्टिकल खूप वेळेस विचारलेले आहे. तर याची ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची बघा. याची ट्रिक्स अशी आहे की मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊचे नाव देऊ. मुख्यमंत्री आहेत ना, त्यांना कोणाचं नाव द्यायचं? सदुभाऊचं नाव द्यायचं. मग सदुभाऊच का म्हणलं मी? कारण बघा, 67 सदुभाऊ, 67 सदुभाऊ म्हणजे 67 आपल्याला कलम लक्षात राहील. बघा, तिथं ऑप्शन असतात 167, 168, 165, 163, तर मग आपल्याला तिथं कन्फ्यूज होऊ शकतो. म्हणून सदुभाऊंची कर्तव्य, मुख्यमंत्र्यांची कर्तव्य न म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणू? सदुभाऊंची कर्तव्य. कारण मुख्यमंत्र्यांना आपण सदुभाऊ असं म्हणू. काय म्हणू? सदुभाऊ. म्हणून सदुभाऊंची कर्तव्य म्हणजे सदू म्हणजे 67 असं लक्षात ठेवा. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर बघा, कलम 17 काय आहे? अस्पृश्यता बंदी. कलम 17 काय आहे? तर अस्पृश्यता बंदी. बघा, अस्पृश्यता बंदी. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. सातारा जिल्ह्यात सर्वात आधी अस्पृश्यता बंदी झाली. महाराष्ट्रात सर्वात आधी कुठे बंदी झाली? अस्पृश्यता बंदी कुठे झाली? तर सातारा जिल्ह्यात झाली, असे आपण ट्रिक्सनुसार लक्षात ठेवू. कारण अंक लक्षात राहत नाहीत, मात्र एखादं ठिकाण हे आपल्या परमनंट लक्षात राहतं. म्हणून सातारा जिल्ह्यात अस्पृश्यता बंदी झाली असं आपण म्हणू. मग साताराच का म्हणलं? कारण बघा, सातारा सतरा, सातारा सतरा असा काय होतो? यमक जुळतो. बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण कलमांची ट्रिक्स पेड PDF बनवलेली आहे. ती जर हवी असेल तर या नंबरवर, परत एकदा सांगतो, या नंबरवर संपर्क करू शकता, 8421908384. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.